जवळकेवणी, तालुका नाशिक किंवा दिंडोरी असेल बहुतेक, जवळकेवणीचा दिंडोरी असण्याची शक्यता आहे. अ, जिल्हा नाशिक. एनडीसीसी बँकेचा एक नंबरचा थकबाकीदार, एनडीसीसी बँकेचा टॉपला असलेला थकबाकीदार जवळकेवणीतला आहे. तर जवळकेवणीतल्या नागरिकांना आमची विनंती आहे की या अ, टॉप नंबर वन या कर्जबुडव्या मुलाचा, या एनडीसीसी बँकेच्या ही जी माता आहे, या मातीचा मातेचा कृतघ्न मुलगा, त्याचे नऊ कोटी पस्तीस लाख रुपये बाकी आहेत. तर त्याचा फोटो आम्हाला पाठवा. जवळके वणीकरांनो, आम्हाला त्यांचा फोटो पाठवा. अशोक गंगाधर पाटील, नऊ कोटी पस्तीस लाख रुपये थकलेले आहेत. त्यांनी या मातेचे भरले पाहिजे, या मातेला जिवंत केलं पाहिजे, कारण तिचे वीस लाख लेकरं ज्यांनी तिला खूप जीव लावला आणि त्यांच्या भरोश्यावर या अशोक गंगाधर पाटील यांना नऊ कोटी पस्तीस लाख रुपये आत्ता येणं आहे, दिले किती असतील? तर त्यांच्याकडनं वसूल केल्याशिवाय या आईचे पांग फिटणार नाही. आणि हे वीस लाख लेकरं जे आहेत ना, ते भुके आहेत, त्यांचे पैसे इथं अडकू नये आणि ते पैसे तुम्ही पळवलेले. तर जवळके वणीकरांनी यांचा फोटो पाठवावा. रोज इथून एक नाव, दोन नाव, पाच नावं, सात नावं निर्भय.